जय हिंद मित्रांनो, माय जॉब स्मार्ट्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पोलीस कॉन्स्टेबल मच्छिंद्र बारामते तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, पोलीस अधीक्षक कार्यालय लोहमार्ग औरंगाबाद पोलीस भरती 2021 या ठिकाणी उमेदवारांचे संपूर्ण मार्क्स जाहीर झालेले आहेत, ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याआधी उमेदवारांसाठी ही एक महत्त्वाची सूचना आहे. सूचना काय आहे ती पाहूयात. या ठिकाणी लोहमार्ग औरंगाबाद पोलीस शिपाई भरती 2021 शारीरिक व मोजमाप चाचणी दिनांक ही 17/1/2023 ते 6/2/2023 या कालावधीत गोकुळ मैदान पोलीस अधीक्षक कार्यालय औरंगाबाद ग्रामीण TV centre road CIDCO N10 Aurangabad या मैदानावर पूर्ण झाली आहे. शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीस एकूण 7414 उमेदवार हजर राहिले आहेत. उमेदवारांना मैदानी चाचणीत मिळालेल्या गुणांची माहिती त्यांचे आवेदन अर्जानुसार सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्यांचे उमेदवारांनी अवलोकन करावे. त्याबद्दल काही आक्षेप असल्यास दिनांक 17 फेब्रुवारी 2023चे 1700 वाजेपर्यंत महापोलीस अधीक्षक लोहमार्ग यांचे ईमेल ID sp.railwayabad@mahapolice.gov.in यावर नोंदवावे. तसेच सदरचे गुण हे केवळ मैदानी चाचणीचे गुण आहेत. ही शारीरिक व मैदानी चाचणीची अंतिम गुणवत्ता यादी नाही. लेखी परीक्षेस पात्र उमेदवारांची अंतिम गुणवत्ता यादी लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. या ठिकाणी उमेदवाराचा ॲप्लिकेशन ID, त्यानंतर चेस नंबर, 1600-800 मीटरचे मार्क्स, गोळाफेकचे मार्क्स, 100 मीटरचे मार्क्स आणि टोटल मार्क्स अशा प्रकारे देण्यात आलेला आहे. उमेदवारांनी त्यांचे चेस नंबरनुसार मार्क्स पाहून घ्या. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ या ठिकाणी आपण देत आहोत. पोलीस भरतीविषयीचे संपूर्ण महत्त्वाचे GR असतील याबाबत संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी देत आहे. उमेदवारांनी त्यांचा चेस नंबरनुसार हे मार्क्स पाहून घ्या. मित्रांनो, तुमचे मार्क्स मला कमेंट करायला विसरू नका. या ठिकाणी मार्क्स पाहू शकता. शेवटचा जो कॉलम आहे त्या ठिकाणी टोटल मार्क्स आहेत.
बऱ्यापैकी उमेदवार हे 30 ते 40 याच दरम्यान आहेत. 7414 उमेदवार यांची ही लिस्ट आहे. ही फक्त मार्क लिस्ट आहे, अजून तुमचा कट ऑफ लागणे बाकी आहे. तुमचा कट ऑफ जेव्हा लागेल तेव्हा आपण या ठिकाणी त्याचा आपण व्हिडिओ बनवू, त्यामुळे आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा.
अशा प्रकारे एकूण 6579 उमेदवार यांचे हे मार्क्स आहेत. 6579 आणि चेस नंबर आहे शेवटचा सुद्धा 6579. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.